सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे तेरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया सर्वांना विनंती आहे की ते सगळे एपिसोड आपल्या चॅनलवर जाऊन ऐकावेत. तन्वी अर्जुन चिडून वेगवेगळे झोपले. आर्यननं सुद्धा स्वीटीला बदमाशी करून कुणाला त्रास देऊन थोडा रागाला घालवलं. आणि इंद्रा आणि आर्याचं तर काही विचारूच नका. आज त्याला जवळजवळ तन्वीची थप्पड खायला लावूनच ती त्याला त्रास देणार होती आणि अर्जुनमुळे इंद्रा थप्पड खायचा वाचला. आणि आता इंद्रा तिला चांगलाच वठणीवर आणणार होता. अर्जुनसुद्धा रागातच स्टडीमध्ये ड्रिंक करत बसला. त्याला खरं तर आर्याचा राग आला होता, पण आर्यननं सांगितलं म्हणून तो काहीच बोलणार नव्हता. कारण जो जे आता आर्यनच्या मनात होतं तेच अर्जुनच्या मनात होतं इंद्रा आणि आर्याविषयी. मुलगा खूप हुशार, खूप डेरर, एकदम आगीचा गोळा, पण तितकाच रिस्पेक्टेड, शांत. त्यांच्या फॅमिलीत मॅच होणारा शोध शोधूनही सापडला नसता असा होता इंद्रा. आणि आता त्याचं आणि आर्याचं त्यांच्याकडून जुळलं तर ठीक, त्यांनी एकमेकांना पसंत केलं तर ठीक, आता जबरदस्ती करून जुळवायचं म्हणजे जुळवायचं असंच डोक्यात होतं आर्यन आणि अर्जुनच्या. कारण प्रेम काय लग्नानंतर होतंच की, पण योग्य जोडीदार मिळणं महत्त्वाचं असतं. आणि आता या तीनही जोड्यांमध्ये चांगलीच टशन रंगत होती. आणि असल्या टशनची या टायगर फॅमिलीला चांगलीच ओळख होती. आणि यांच्या फॅमिलीत जर टशन नसेल तर काहीच नॉर्मल नसतं असं त्यांना वाटायचं. आणि आता सकाळ झाली, नेहमीप्रमाणे ऑफिसला निघण्यासाठी अर्जुन तयार होऊन निघाला. आज त्यानं तन्वीला काहीच मागितलं नाही ना तिला टाय बांधायला सांगितली. डायनिंग टेबलवर आर्यन, आर्या, तन्वी बसलेले होते. पण अर्जुनने अजिबात तिकडे ढुंकून न बघता तडक बॅग उचलून बाहेरचा रस्ता पकडला. तशी आर्या लाडात येऊन म्हणाली, डॅड मला नाश्ता कोण भरवणार? मी तुमची कधीची वाट बघते, मला भूक लागली आहे. आणि अर्जुन इतक्या वर्षाची परंपरा मोडत आणि आता हिचे लाड थोडे कमी केले पाहिजेत, त्याशिवाय हिला अक्कल येणार नाही असं म्हणून आज म्हणाला, प्रिन्सेस तू आता मोठी झाली आहेस, तू तुझ्या हाताने नक्कीच खाऊ शकतेस आणि मला तुझा राग आला आहे, सो आज तरी माझ्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नकोस. तसंच हे अर्जुननं तन्वीकडे सुद्धा रागाचा कटाक्ष टाकत बोलला. आणि तन्वी सुद्धा लगेच रागात म्हणाली, आरू खरंच आता तू त्याच्याकडून काहीच अपेक्षा ठेवू नकोस, कारण तुझ्या डॅडला तुझ्यावर विश्वास नाही. त्याला तर आता बाहेरच्या व्यक्तींवर जास्त विश्वास बसायला लागला आहे ना. आणि खरंच आता तू तुझ्या हातानं खायला सुरुवात कर. आता तू मोठी झाली आहेस, तुला सगळं कळतं. पण अजूनही ज्यांनी वयाची पन्नाशी गाठली त्यांना मात्र काहीच कळत नाही. ते मात्र अजूनही लहान मुलासारखे डोळे झाकून इतरांवर विश्वास ठेवतात.
आणि अर्जुन तिच्यासमोर जात तिला डॅशिंग लुक देऊन म्हणाला, लुक, मला माणसं ओळखता येतात, तेही तुझ्यापेक्षा जास्त. आणि तन्वीसुद्धा त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाली, लिसन, तुला माणसं ओळखता येत असतील पण बाहेरची, पण तुला तर साधी बायको ओळखता येत आली नाही सुरुवातीला. आणि तुझ्या त्या शक्की मेंदूमध्ये काय चाललेलं असतं ना नेहमी रात्रंदिवस, तोच तुझा मोठा प्रॉब्लेम आहे. अर्जुन आता चिडला आणि म्हणाला, मला बायको ओळखता येत नाही का? मला बायको जर सतत गोलमाल करत असेल, गोष्टी लपवून ठेवत असेल तर काय ओळखायचं तिला? खोटं तू बोलत होतीस माझ्याशी आणि तू मला चीट करत होतीस. तू आणि तुझा तो डफर भाऊ कुणाल, दोघं मिळून माझ्याशी खोटं बोललात आणि म्हणून तुम्हा दोघांमुळे मला त्रास झालाय आणि मला त्रास झाल्यावर इतरांना सुद्धा त्रास होणारच. आणि तन्वी म्हणाली, मग तू सुद्धा गोष्टी लपवून ठेवतोस हेही तितकंच खरं आहे. तू सुद्धा खूप काही लपवून ठेवलेलं होतंस. अर्जुन म्हणाला, मी काय लपवून ठेवलं? तन्वी म्हणाली, ती नताशा, नताशाचं प्रकरण कोणी लपवून ठेवलं? अर्जुन चिडला आणि म्हणाला, ओ my God, आता तू हे सगळं बोलणार आहेस का माझ्याशी, तेही आत्ता? तन्वी म्हणाली, मग का नको बोलू, ते सगळं याच जन्मातलं आहे अर्जुन सर, मागच्या दहा जन्मातलं नाही बोलत मी. अर्जुन आता चिडला आणि म्हणाला, ओके, झाली माझी चूक जे मी नताशाबद्दल तुझ्याशी बोललो नाही, आणि सतत मी चुकतच असतो ना, मग तुझ्यावर प्रेम केलं ही सुद्धा माझी चूक झाली. आणि माणसं तुला ओळखता येत नाही, तू इमोशनल फूल आहेस, मला मात्र माणसं ओळखता येतात, समजलं? आणि तुला फक्त लोकांच्या इमोशनशी खेळता येतं. असं म्हणून तो तडक ऑफिसला निघून गेला तन्वीला मागे सोडून. आणि आता आर्या आणि आर्यन दोघेही मॉम अँड डॅडची नेहमी सारखी ही क्यूटवाली नाही तर फायरवाली फायटिंग बघून खूप खूप घाबरले. आणि आर्या म्हणाली, मॉम डॅड खूप चिडले ना, ते तुला न घेताच ऑफिसला गेले. आणि तन्वी म्हणाली, मला ऑफिसला जाता येतं, मी त्याच्यावर डिपेंड नाही, तुम्ही दोघे ब्रेकफास्ट करून घ्या, मी निघाले. असं म्हणून तन्वी तिचा आवरायला गेली. आणि आर्या घाबरून रडकुंडीला आली आणि म्हणाली, ए दादा, आता काय होईल रे, हे दोघं तर खूप चिडले. आणि आर्यन तिला रागात म्हणाला, आणि हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे डफर. आणि आर्याला तर काहीच कळना की तिच्यामुळे काय झालं. ती म्हणाली, ए दादा, आता मी काय केलं, मी तर फक्त डॅडना नाश्ता चार असं म्हणाले ना. पण आता आर्यनने तिला काहीच उघड उघड सांगितलं नाही, तिला तिच्याच गैरसमजात राहू दिली. आणि तिला वाटत होतं की मी जे केले ते कोणाला समजलंच नाही. आणि आता तन्वीसुद्धा रेडी होऊन तिची पर्स घेऊन बाहेर निघाली तर अर्जुन तसाच गाडीत बसून पेपर वाचत होता तिची वाट बघत. पण आता तिनं सरळ दुसरी गाडी घेतली. स्वतः ड्रायव्हिंग करत ऑफिसला निघाली. अर्जुनने पुन्हा रागानं भुवया चढवल्या आणि म्हणाला, टू मच डिस्गस्टिंग. एकाच वेळी इतक्या कारणासाठी ही माझ्या डोक्यात कशी काय जाऊ शकते? आणि तरीही मी हिचं काहीच करू शकत नाही. असं म्हणून त्यानं पेपर बाजूला फेकला आणि खाली उतरून म्हणाला, विजय तू मागे बस. असं म्हणून त्यानं विजयला आणि बॉडीगार्डला मागे बसवलं आणि आता स्वतः अर्जुन सर गाडी ड्राईव्ह करायला लागले आणि तिच्या पाठीमागे त्याची गाडी होती. तन्वीसुद्धा तिच्या तिच्या विचारातच ड्राईव्ह करत होती. काही अंतर गेल्यानंतर अर्जुन रागातच तिच्या गाडीला कट मारला त्यानं आणि तिला ओव्हरटेक करून निघून गेला. तशी तन्वी शॉक झाली आणि कुणी कट मारला म्हणून तिनं त्या रागात पाहिलं तर त्यांचीच गाडी होती आणि तिला विजय पाठीमागे बसलेला दिसला आणि नक्कीच अर्जुननं तिला कट मारला हे तिच्या लक्षात आलं. आणि अर्जुननं गाडीतून हात बाहेर काढला आणि तिला थंब डाऊन करून ठेंगा दाखवत चिडवून पुढे गेला. तिला आता त्याचा खूप राग आला आणि म्हणाली, रास्कल कुठला. आणि बघता बघता अर्जुनची गाडी तिच्या नजरेआड झाली सुद्धा. इतका तो फास्ट ड्रायव्हिंग करत होता आणि तन्वीनं तर डोक्यावरच हात मारून घेतला. पण आता तिला त्याची काळजीही वाटायला लागली. राग एकीकडे आणि त्याची काळजी एकीकडे. असाच कट जर कोणाला दुसऱ्याला मारला आणि काही झालं तर, असं तिला वाटलं आणि तिने विजयला फोन केला आणि म्हणाली, विजय, अर्जुन सरांना सांग गाडी थोडीशी स्लो घ्यायला, स्पीड कमी करा म्हणावं. आणि आता विजय बिचारा कसा सांगू शकतो, कारण तो स्वतः जीव मुठीत घेऊन गाडीत बसला होता. आणि तो म्हणाला, येस मॅडम, मी सांगेन. तन्वी म्हणाली, सांगेन नाही, माझ्या देखत सांग, मी इकडं ऐकते. आणि विजय घाबरतच म्हणाला, सर, मॅडमचा फोन आहे, त्या म्हणतात की स्पीड कमी करा. आणि अर्जुनने ते ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि म्हणाला, मी इतरांचं ऐकायला जन्माला आलेलो नाही. मला माझं माझं स्पीड आणि मला स्वतःला कसं कंट्रोल करायचं हे माहीत आहे. सो मला कुणीही कंट्रोल करायला जायचं नाही. Got it? आणि तो फोन कट कर, असं अर्जुन चिडून म्हणाला. आणि विजय म्हणाला, मॅडम फोन ठेवू का? आणि तन्वीनंच रागात फोन ठेवला आणि म्हणाली, ओ गॉड, आता काय करू याचं मी. आणि आता आर्यनला स्वीटीकडे जायचं होतं. सकाळच्या आठ वाजले होते आणि स्वीटी अजून बेडमध्येच लोळत होती. आज तिची उठण्याची अजिबात इच्छा नव्हती. फायनली त्या दोघांची सगाई झाली होती आणि तिला सतत आर्यनच आठवायचा आणि आता त्याचं ते सिक्रेट लव्ह सगळ्यांना समजलं होतं, त्यामुळे एक प्रकारचं दडपण आता गेलं होतं. रिया खाली डायनिंग टेबलवर म्हणाली, कुणाल तुम्ही नाश्ता सुरू करा, मी स्वीटीला बोलवून आणते. आणि कुणाल तिला हाताला पकडून खुर्चीत बसवत म्हणाला, रिया झोपू दे तिला, तसंही आता तिचे फार कमी दिवस राहिले आहेत इथं.
तुझ्या भावाच्या कधी मनात येईल आणि तो लग्नाची तारीख जाहीर करेल काय माहीत नाही. आता ती इथं नसणार यानंतर, म्हणून तिला जे काही करायचं ते करू दे. ती गेल्यानंतर मला मग खूप सुनं सुनं वाटणार आहे सगळं. आणि मला तर असं वाटतं की इतके दिवस आर्यन नसताना त्यानं तिला तिथं ठेवून घेतली, मग आपल्याला तिच्याशिवाय राहण्याची सवय करून देण्यासाठी असंच असेल ना गं त्याच्या मनात. तेव्हा तर मला काही नाही वाटलं, पण आता जसं तिच्या लग्नाची चाहूल लागली, तिची सगाई झाली, तसं खूपच एकटं एकटं वाटतंय, असं म्हणून कुणाल इमोशनल झाला. रियानं त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, कुणाल तुम्हाला राग नाही ना आला दादाचा? त्यानं हे सगळं सरप्राईज दिलं म्हणून? तसं असेल तर मी माफी मागते तुमची. आणि तुम्हाला माहीत आहे ना दादाचा स्वभाव, त्याची सगळी कामं ही अशीच असतात. आणि तुम्हाला आर्यन पसंत आहे ना जावई म्हणून? कुणाल डोळे पुसत म्हणाला, अगं तो परका कुठे आहे, मुलगाच आहे की आपला. जसं स्वीटीला अर्जुननं हक्काने इथून नेली आणि आताही घेऊन जाईल सून म्हणून, तसंच मीही माझ्या भाच्याला हक्कानं इथं ठेवून इथं बोलवून घेऊ शकतो. माझाही तितकाच त्याच्यावर हक्क आहे. पण काय आहे ना, मुलीचा बाप आहे ना. आणि तिच्या एंगेजमेंटची अशी अचानक अनाऊन्समेंट ऐकली आणि कुठेतरी आतमध्ये काळजामध्ये धक्का बसला आणि पोटाला पीळ पडला. आणि आपली मुलगी जी आत्तापर्यंत छोटी होती ती शादीलायक कधी झाली हेच कळलं नाही ग. मला तर अजूनही तीच छोटी स्वीटी आठवते आणि तिचं लग्न होते हे मी इमॅजिन करू शकत नाही. आणि अर्जुनने जर हे केलं नसतं ना रिया, आर्यननं तिला पसंत केली नसती तर सिरियसली मी घर जावई करून घेतला असता. पण माझ्या स्वीटीला मी माझ्यापासून दूर होऊ दिलं नसतं. पण आता काय, ती आपल्यातच आहे म्हणून मी थोडा रिलॅक्स आहे. आणि रिया हसली आणि म्हणाली, झालं तर मग आता कशाला इतके इमोशनल होत आहात? आपली मुलगी कुठेच दूर जात नाही, आपल्याकडेच आहे. आणि इतक्यात ती उठली आणि तिने आज आर्यन येणार म्हणून पटकन शॉवर घेतला, निळसर रंगाचा चुनरी असलेला ड्रेस घातला, थोडा मेकअप केला आणि ओले केस गळ्यात मोकळे सोडले आणि टेरेसवर गेली. छान ढगाळ वातावरण होतं आणि तिला खूप मस्त वाटत होतं तिथं. इतक्यात आर्यनचा फोन आला आणि तो म्हणाला, good morning sweetheart, on the way आहे, उठलीस का? तुला म्हणालो होतो ना मी येणार आहे, तर येतोय मी. आणि स्वीटी नाटक करत म्हणाली, मी का? मी नाही अजून उठले, तू इतक्या लवकर का आलास? आणि आर्यन म्हणाला, ओ वाव, इसका मतलब तू अजून झोपलेली आहेस आणि मलाही तिथे येऊन तुझ्या शेजारी झोपता येईल, तुझ्यासोबत बात करता येईल आणि रोमॅन्टिक बात सोबतच और भी बहुत कुछ कुछ करने को मिलेगा. असं म्हणून उठली नाहीस ना तू?
आर्यनने त्याच्या तोंडात पाणी आलेलं गिळलं आणि स्वीटी खूप लाजायला लागली आणि तिच्या हातातल्या त्यानेच घातलेल्या डायमंड रिंगकडे बघत म्हणाली, पियाजी इतने भी ख्वाब मत देखिए, वो भी दिन दहाड़े, उसके लिए अभी बहुत वक्त बाकी है. आर्यन म्हणाला, हाय हाय मेरी जान, ये सब्र तो नहीं होता है ना, और बहुत जानलेवा होती है ये जुदाई. सगाई और शादी के बीच में ये जो सफ़र होता है ना, वो बहुत कड़वा होता है और अब इतना भी इंतज़ार नहीं होता, इसलिए तो तुम्हें मिलने आ रहा हूँ सगाई के अगले ही दिन. आणि स्वीटी म्हणाली, पण आर्यन तू ये, पण मी तुला दिसणारच नाही आणि जरी दिसली तरी तुझ्या हातात सापडणार नाही, त्यामुळे तू येऊ नकोस, पण तुला जे काही हवंय ते मिळणार नाही. आणि आर्यन म्हणाला, अच्छा जाने मन हमसे पंगा, सो देखते हैं किसमें कितना है दम. असं बोलेपर्यंत त्याची गाडी गेटमध्ये आलीसुद्धा आणि ती टेरेसच्या बाजूला त्या बाजूला उभा होती टेरेसच्या. ती अलीकडे फ्रंट साईडला येऊन बोलायला लागली, पण तिची पाठ त्याच्याकडे होती. त्यानं तिला बघितली आणि म्हणाला, हॅलो स्वीट हार्ट, जरा पीछे मुडके तो देखो. आणि ती म्हणाली, आर्यन तू आला पण? असं म्हणून तिनं मागं पाहिलं आणि तिचा तो सकाळी सकाळीचा सुंदर निळ्या रंगातला ड्रेसमधला लुक पाहून आर्यनला तर आताच कुचकुच व्हायला लागलं. आणि त्यानं फोनमधूनच तिला शिट्टी मारली आणि म्हणाला, जाने मन जरा पीछे तो मुडके देखो. तिनं फ्रंट साईडला गेटकडे पाहिलं तर तिलासुद्धा आज निळ्या शर्टमधला आणि डोळ्यांना गॉगल लावलेला आर्यन दिसला आणि दोघांचंही पुन्हा सरप्राईज मॅच झालं होतं. ते पाहून दोघेही गालात गोड हसले आणि तो तिला म्हणाला, ये लो देख लिया, मी तर तुला आल्यालाच पाहिलं की, आणि पुढचंसुद्धा सगळं मी करणार. आणि स्वीटी फोनमध्येच म्हणाली, फक्त पाहिलं पण पकडशील कसा? असं म्हणून तिने फोन ठेवला आणि धावतच जिने उतरून आता टेरेसवरून तिच्या रूममध्ये पळायला लागली त्याच्या हाती न लागण्यासाठी. आणि इतक्यात आता आर्यनने सुद्धा ओ तेरी म्हणून फोन ठेवला आणि पळायला लागला. तो सुद्धा घरामध्ये शिरून तिला बेडरूममध्ये जाण्यापासून रोखणार होता आणि आता इकडून हा पळायला लागला आणि वरून ती पळायला लागली. ती त्याला सापडायचं नाही म्हणून पळत होती आणि हा तिला पकडायचं म्हणून पळत होता. आणि इतक्यात रिया डायनिंग टेबलवरून उठली, किचनमध्ये रिकामे कॉफीचे कप घेऊन निघाली आणि आर्यन आला की धावतच तुफानासारखा आणि झालं नेमकी रियाला दिली धडक. तशी रिया फार दचकली, कुणालही दचकला आणि मला, आर्यन अरे काय चाललंय आणि इतका धावतोस कशाला, शांत बस. आर्यन गडबडीत म्हणाला, सॉरी आत्तू, सॉरी मामा, मला त्या मिस सुभेदारला पकडायचे आहे, नाहीतर ती पळून जाईल, आलोच. असं म्हणून तो पुन्हा पळायला लागला. अरे अरे थांब थांब पडशील असं म्हणेपर्यंत तो जिने चढून वर पळाला सुद्धा. तोपर्यंत स्वीटी.
खाली आलीच होती आणि आता ती तिच्या बेडरूममध्ये घुसणार इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि तिला डोळा मारून धापा टाकत म्हणाला, पकडली या ना. आणि तिनं तसाच त्याला धक्का दिला आणि स्वतःची सुटका करून घेतली आणि दरवाजा लावायला लागली. आणि आर्यननं पुन्हा दरवाजा अडवून धरला. आणि आता या दोघांचं काय चाललंय म्हणून रिया आणि कुणाल डोकं पकडून बसले. यांचं हे कधी संपणार आहे कुणास ठाऊक असं म्हणाले दोघेही. आणि आता शेवटी स्वीटी आर्यनला ऐकलीच नाही, तिने दरवाजा लॉक केलाच. तो दरवाजा वाजवून म्हणाला, स्वीटी ओपन the door. आणि स्वीटी धापा टाकत दरवाजाला पाठ टेकवून म्हणाली, आर्यन तू मला पकडलेलं नाहीस, त्यामुळे मी दरवाजा उघडणार नाही, तुला काहीच मिळणार नाही, तू परत जा. आर्यन म्हणाला, ओके जातो मी असं म्हणाला. मग तो खाली आला आणि आत्तूला म्हणाला, आत्तू मला नाश्ता दे, आज घरामध्ये ना खूप टशनवाली लढाई झाली मॉम आणि डॅडची, मला तिथे नाश्ता करू वाटलाच नाही कारण मॉम आणि डॅड विदाऊट नाश्त्याचे गेले. आणि कुणाल काळजी करून म्हणाला, म्हणजे आर्यन काय झालं, कशावरून भांडण झालं? आर्यन म्हणाला, त्या डफर आर्यामुळे, पण जास्त काही सिरियस नाही मामा. पण मामा तुम्हाला माहीत आहे ना ते दोघे कसे आहेत, एखाद्या मुद्द्यावर त्यांचं एकमत झालं तर बरं, आणि जर मतभेद झाले तर मात्र एकमेकांच्या अपोजिट उभे असतात ते. आणि आजही तसंच झालं इंद्रावरून. आणि कुणाल त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणाला, अच्छी बात है आर्यन बेटा, आता हे सुद्धा तुझंच घर आहे आणि आता डबल हक्क आहे, त्यामुळे तू इथे येऊ शकतोस. आणि आर्यन म्हणाला, मामा डबल हक्क नाही, ट्रिपल हक्क. आतूचं घर, मग मामाचं घर आणि आता फादर इन लॉचं घर, बायकोचं माहेर. तसा कुणाल हसला आणि म्हणाला, पण बदमाश आम्हाला काहीच कळू दिलं नाहीस तू, स्वीटीला पसंत करतोस ते. आणि आर्यन कसनूस तोंड करत म्हणाला, कोण मी आणि त्या मिस डफरला पसंत करतो? नो वे मामा, तिला कोण पसंत करतंय, मला तर तुम्ही दोघं खूप जास्त पसंत आहात, because I love both of you. मग मला तुमच्याकडे सारखं यायला मिळेल ना, म्हणून तिला पसंत केली, नाहीतर त्या मिस अक्कडूमध्ये काय आहे का तरी. आणि आतासुद्धा मी तुम्हालाच भेटायला आलोय खरंच असं म्हणून त्यानं त्या दोघांच्या खांद्यावर हात टाकले, दोघांचीही एक एक किस घेतली. कुणाल आणि रियानं सुद्धा एकाच वेळी त्याच्या गालाची पप्पी घेतली. आणि आर्यन म्हणाला, वेट वेट, आता मी एक सेल्फी घेणार आहे. आणि त्यानं त्या तिघांचा तसाच सेल्फी घेतला. खूप सुंदर रिलेशन होतं त्यांचं, किती किती छान, जगातलं खूप खूप ब्युटिफुल रिलेशन होतं ते. आणि आता जावई तर बसले खाली मांडी घालून सोफ्यावर ब्रेकफास्ट करत आणि सासूबाईकडून लाड करून घेत. आणि स्वीटी वाट बघत होती की तो केव्हा वर येणार, पण त्याला काहीच घाई नव्हती. बसलीस ना दरवाजा लावून तर बस तशीच असं म्हणून आता जावई बसले सासूबाईंकडून स्वतःचे लाड करून घेत. आणि आता त्याचा तर नवऱ्यावाला ॲटिट्यूड सुरू झाला होता. शेवटी स्वीटी थकून त्याची वाट बघून स्वतःच खाली आली.
कुणाल म्हणाला, ओके मी निघतोय, बाय बेटा. रिया म्हणाली, कुणाल मलाही ड्रॉप करा ना, मला फ्रेंडकडे जायचं. स्वीटी, आर्यनकडे लक्ष दे आणि त्याच्याशी भांडत बसू नकोस, त्याला लंच करूनच पाठव, असं म्हणून कुणाल रिया निघून गेले. आर्यन म्हणाला, बाय मामा, बाय आत्तू, टेक केअर, मी पण निघणारच आहे, असं म्हणून तोही उठला. आणि स्वीटी लगेच त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, आर्यन थोडा वेळ थांब ना. आर्यनने त्याच्या घड्याळात पाहिलं मनगटावरच्या, खूप ॲटिट्यूडमध्ये पाहिलं आणि म्हणाला, नो, इथला माझा टाईम संपला, तुला त्यातच मला बोलायला हवं होतं, पण तू दार लावून बसलीस, आता मला विवेक अंकलकडे जायचंय, असं म्हणून तो निघाला. आणि इतक्यात स्वीटीनं त्याचा हात पकडला आणि पुन्हा त्याला सोफ्यावर बसवलं. तरीही आर्यन पुन्हा पुन्हा उठला आणि निघाला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन तुला माझी शपथ आहे, तू कुठेही जाणार नाहीस. आता त्याचा नाईलाज झाला, तो तसाच उभा राहिला. तिनं त्याच्या हाताला पकडलं आणि वर घेऊन गेली आणि तो गुपचूप नाराज अवस्थेत तिच्या मागे निघाला. स्वीटी जुईला म्हणाली, दोन कॉफी घेऊन ये वर. आणि आत रूममध्ये जाऊन सुद्धा आर्यनचं तोंड नाराजच होतं. जुईनं कॉफी आणली. आर्यन म्हणाला, जुई फक्त एक कॉफी दे, मला नकोय, तू घेऊन जा एक कॉफी खाली. जुईनं स्वीटीकडे पाहिलं आणि तिने एक कॉफी खाली घेऊन जा असं सांगितलं, कारण आता एकच कॉफी दोघे जण पिणार होते. आणि स्वीटीनं त्याच्यासमोर बसूनच कॉफीचा एक घोट घेतला. त्याच्यासमोर तिच्या उष्ट्या कॉफीचा कप पकडला आणि त्या कपवर उठलेल्या तिच्या लिपस्टिकचा मार्क त्याला दिसला आणि त्यानं त्याच्या तोंडाचं पाणी गिळलं. पण तो कॉफी पिलाच नाही आणि तिच्याकडे बघितलंही नाही. ती म्हणाली, आर्यन आता सोड ना राग, बोल ना माझ्याशी. पण आर्यन बोलतच नव्हता. ती म्हणाली, आर्यन तुला माझी शपथ आहे. आणि आर्यन लटक्या रागात म्हणाला, स्वीटी माझ्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही. स्वीटी म्हणाली, पण मनात तरी खूप काही आहे ना, ते तरी बोल. आर्यन म्हणाला, काहीच नाही. आणि तिला बाजूला सरकवून तो तिथून निघाला. आणि तिने आता त्याचा हात पकडला आणि गाणंच म्हणाली,
दिल की जो बातें हैं, बातें जो दिल की है, दिल में ही रखना पिया. खोलो ना लफ्ज़ों को, लफ्ज़ों को खोलो ना, आँखों से सब कह दिया. पीहू बोले पिया बोले, क्यों ये बोले जानू ना, राज खोले होले होले, क्या ये बोले जानू ना.
असं म्हणून तिनं तिच्या पियाजीच्या गळ्यात मिठी मारली आणि पियाजी गालात थोडा हसायला लागला.